महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यासह संपूर्ण राज्याला हादरवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील एका तिसरीत शिकणाऱ्या मुलानं प्री स्कूलमधील एका तीन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केलाय. पीडित मुलीनं अत्याचाराची माहिती आईला दिल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत अटक केली आहे. त्याला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डासमोर हजर केला असता मुलाला जामीन मिळालाय. कोर्टानं मुलाला आईवडिलांच्या ताब्यात देण्याचे निर्देश दिले. ही धक्कादायक घटना पुण्यातील कोंढवा परिसरात घडली आहे. आरोपी मुलगा आणि पीडित मुलगी एकाच भागात राहतात. दोघंही एकमेकांचे शेजारी आहेत. दोघांचं कुटुंबही एकमेकांना ओळखतं. पीडित मुलगी आरोपीला दादा म्हणते. घटनेच्या दिवशी पीडित मुलगी आरोपीच्या घराच्या परिसरात एकटी दिसली. या संधीचा फायदा घेऊन आरोपी मुलानं पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार केले. अत्याचाराच्या घटनेनंतर पीडित मुलीनं या घटनेची माहिती आपल्या आईला दिली. मुलीसोबत घडलेला धक्कादायक प्रकार लक्षात आल्यानंतर पीडितेच्या आईनं कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यानंतर पोलिसांनी पॉक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. तसेच बाल हक्कांसाठी काम करणाऱ्या एनजीओच्या प्रतिनिधींनी मुलीला विश्वासात घेत तिची चौकशी केली. यानंतर तिने सगळा घटनाक्रम सांगितला. पण इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या नऊ वर्षाच्या मुलानं अशा प्रकारे अत्याचार केल्याची माहिती मिळाल्यानंतर आरोपी मुलाच्या कुटुंबासह पोलीस आणि एनजीओचे प्रतिनिधी सगळेच हैराण झाले. पोलिसांनी आरोपी मुलाविरोधात गुन्हा दाखल केला असला तरी त्याचं वय पाहता मुलाला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डानं तातडीने जामीन दिलाय. तसंच मुलाला पालकांच्या ताब्यात देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. सोशल मीडिया आणि मोबाईलच्या अतिवापरातून मुलानं हे कृत्य केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.